हाय, हॅलो, नमस्ते. खूप दिवसानंतर मी ब्लॉग स्टार्ट करते. तर आज आहे गणपतीचं विसर्जन. चला तर आता खूप गडबड झाली, तर एकशे एक मोदक बनवायचे होते पण एकावन्न झाले आणि वेळ झाली पूजेची, त्यामुळे मग फौजींना मी दिले आणि एवढी गडबड झाली ना, मी बनवत होते आणि तसंच मग फौजींनी घातलं डब्यात त्यांचं, त्यांनी घेऊन गेले, त्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही, त्याबद्दल सॉरी. तर चला तर आता फौजींचा फोन आलाय, होम झालेला आहे, म्हणजे हवन जे असतं ते, तर आता आरती चालू होईल, त्यामुळे आता मी निघाले. तर पटकन म्हणलं ब्लॉगला सुरुवात करूया. चला तर मग गणपतीचं विसर्जन बघूया आमच्या कॅम्पमधलं. तर इंट्रोमध्ये सांगितलं तसं फौजींनी एकावन्न घेऊन गेले आणि त्याच्यानंतर मग मी एकवीस घेत घेऊन गेले, कारण जेवढे बनले होते ना
ओम. तर ही बघा आमचं सारण
सारण इथं कणिक मळून
ते मी सगळेच घेऊन गेले.
कणिक.
ठेवले, सगळी तयारी करून मी दोन ह्याच्यात बनवणार आहे, कारण वेळ खूप कमी आहे आता.
आणि मी कणिक
ह्या चाळणीमध्ये पण बनवणार आहे आणि प्लेटमध्ये पण थोडेसे होते. आणि आयुष पण मला मदत करणार आहे.
आणि मी गोर बनवणार, मग देणार, मी तिला गोर बनवणार.
हां, चला आता आम्ही पटपट मोदक बनवून घेतो. आयुष थोडीशी हेल्प करेल मला. चला
दे ना.
तर मी अगोदर थोडं थोडेसे गोळे करून घेते,
काकी मला पाहिजे ना गोर बनवायला,
म्हणजे पटपट होईल लाटून.
पण मला पाहिजे गोर बनवायला.
आणि आता वाजलेत पावणे चार आणि आम्हाला पाच वाजता जायचं आहे.
पावणे चार नाही, पावणे चार नाही, सिक्स थ्री फोर्टी फोर.
पावणे चार वाजलेत, आता फोर्टी फाय व्हायला किती वेळ लागले बघा. आता छोटे छोटे बनवा, एकशे एक बनवायचे, त्यामुळे मी थोडंसं छोटे छोटेच बनवणार आहे.
मला दे, अगं मला पाहिजे, मला पाहिजे गोर.
आणि आयुष मला गोळे करून देणार, मी फक्त त्याला तोडून देणार आहे आणि तो गोळे करून देईल. मी पटपट मग लाटून घेते आणि मग लगेच थोडंसं एकदम एक दोन चाळणीचे परत एकदम भरून घेते, म्हणजे पटपट काम होईल. असं करून घेते म्हणजे पटपट होईल. आता चाकू बिकू करायला आपल्याकडे टाइम नाही, हाताने मी अंदाजे तोडून घेते एकसारखे बऱ्यापैकी. चला अशा पद्धतीने आता मी आयुषला गोळे करायला सांगणार आहे. मी थोडंसं आता मी तो व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत मी बनवून घेते तोपर्यंत.
आ, हो, दे अगं दे ना.
चला आता हे गोळे आयुष बनवतोय.
तर आता वेळ खूपच कमी आहे, जवळजवळ चार वाजत आलेत आणि पाच वाजता आम्हाला जायचं आहे. मंदिरमध्ये पूजा स्टार्ट होणार, फौजी ऑलरेडी गेलेले आहेत. तर चला आता आम्ही पटापट मोदक बनवून घेतो. छोटे छोटे, जास्त पण छोटे नाही, मीडियम साईजचे बनवते आणि एकटीच बनवणार आहे, एकटीच लाटायचं आणि भरायचं आहे, त्यामुळे मग पटपट बनवायला पाय बनवायला पाहिजे. आणि आधीला छान चेअरवर बसवलं आहे, तो बसला आहे. तर सारणामध्ये काय काय घातलं ते सांगायचं विसरलं. तर दोन नारळाचं सारण बनवले, दोन मोठ्या साईजचे नारळ होते आणि त्याचं त्याच्यामध्ये पाव किलो शेंगदाणे, अर्धा किलोला थोडंसं कमी गूळ घातला आहे आणि वेलची पावडर आणि थोडंसं काजूची पावडर बनवली टाकली. तर अशा पद्धतीने. तर मोदकाची डिटेल रेसिपी मागच्या वर्षीचा जो प्रसाद बाप्पांचा सिरीजमध्ये आहे तर तुम्ही नक्की चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. तर आता आम्ही पटापट मोदक करून घेतो. माझ्या मी माझा हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करते एकशे एक मोदक बनवण्याचा. तर बघूया आता किती होतात. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे एक एकावन्न फौजी घेऊन गेले आणि नंतर मी एकवीस घेऊन गेले. तर आता मी मंदिरमध्ये आले आणि आरती स्टार्ट झाली होती मी आले तेव्हा, तर त्यामुळे आल्या आल्या व्हिडिओ स्टार्ट झा केला नव्हता मी, नंतर स्टार्ट केला आता. तर आता गणपतीचं म्हणजे आरती वगैरे झाली, आता विसर्जन मिरवणुकीला जाण्यासाठी सगळी तयारी चालू आहे.
चला आता झाली आरती, विसर्जनाला चाललोय. तर एवढी गर्दी आहे ना इथं प्रसाद घ्यायसाठी, त्यामुळे मग आम्ही इकडे आता मी आज पहिल्यांदा इथे गुरुद्वारामध्ये पाऊल ठेवलंय बघा. हा आहे गुरुद्वारा मंदिरमध्ये, त्याच्या पाठीमागं चर्च आणि एक मस्जिद पण आहे. तर हा आहे गुरुद्वारा, कधी आलो नव्हतो, आजच आले. इकडे मंदिर आहे, मंदिरचं खूप जास्त व्लॉग्स आहेत.
तर आता मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीला मी आयुषला म्हणत होते की जा पुढे ना डान्स वगैरे कर, त्याला नाही एवढा इंटरेस्ट. तर बऱ्यापैकी म्हणजे मुलांना कसं कुणाला आवडतं, बऱ्यापैकी सगळ्यांना आवडतं, पण आमच्या आयुषला नाही आवडत डान्स करायला वगैरे असं, आणि जास्त पुढे पुढे करत नाही तो आमच्यासोबत, किंवा जो त्याचा त्याचा चाललेला असतो तो खेळतो. आणि तो अर्ध्यापर्यंतच आला बरं का, आणि परत तो माघारी आला आणि खेळत होता त्याचा तो. तर आहे कोणाला नाही आवडत, त्यामुळे मग आता आधी बघा कसा पळतोय तुरु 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 तुरु. <laughs> तर इथे कॅम्पच्या पूर्ण म्हणजे पूर्ण कॅम्पला एक वेढा दिला, म्हणजे हे मिरवणूक म्हणजे गणपतीला हे करतात, फिरवतात. आणि त्याच्यानंतर मग चामुंडा ग्राउंड आहे जिथे परेड झाली होती, कसम परेड, त्याचे पण दोन तीन ब्लॉग आहेत आणि म्हणजे जवळजवळ चार पाच ब्लॉग आहेत ग्राउंडवरचे परेडचे. तर तिथे जंगल कॅम्पच्या तिथे म्हणजे जंगल आहे, तिथे एक तळं आहे, तिथे गणपतीचं विसर्जन करतात. आणि आमचा डुग्गू बघा कसा पळतोय आधी. तर चला आता सगळे पुढे गेलेत, आम्ही पाठीमागं राहिलो थोडंसं. तर गर्दीच एवढी होती ना, आणि अजून पण बघा पाठीमागं एवढी गर्दी, एवढी सगळी पूर्ण जीसीतली म्हणजे सगळी लहान मुलांपासून अगदी वृद्धांपर्यंत जे पण इथे आहेत ना ते सगळे मिरवणुकीला येतात गणपतीच्या वेळेस आणि नवरात्रीच्या वेळेस सगळे एकत्र येतात आणि खूप छान वाटतं, असं वाटतं की गावाकडे आहे असं. आणि ते तळे तळं आहे ना, इथे डक आहेत, पाच बदकं आहेत आणि खूप छान आहेत, एकदम क्यूट क्यूट. तर आम्ही खूप दिवस झाले आलोच नाही आता मंदिरमध्ये, हे ह्याच्यात पार्कमध्ये, मंदिरमध्ये येतो पण पार्कमध्ये आलं की मग हे दिसतं ना, पार्कच्या इकडच्या साईडला आहे. तर आयुषला म्हटलं थोडासा व्हिडिओ बनव आणि ते बघा किती मोठे झालेत, आम्ही बघितलं तेव्हा छोटे छोटे होते. तर चला आता मिरवणूक तर अर्ध्यापर्यंत आली आता. तर आता मी म्युझिक लावते म्हणजे तुम्हाला बघायला पण छान वाटेल. आणि ओरिजिनल व्हॉइस म्यूट केला आहे कारण तर तुम्हाला माहितीच असेल कॉपीराईट इश्यूमुळे. चला तर मग गणपतीचं विसर्जन बघूया आमच्या कॅम्पमधलं.
तर इथे ह्या ज्या छोट्या मुली आहेत त्या मला म्हणत होत्या आंटी तुम्हाला मी कलर लावू का, तर मी म्हणलं नको, <laughs> मला ॲलर्जी आहे कलरची, त्यामुळे मी होळी पण जास्त खेळत नाही. तर सो चला असू दे, तर मुलींची हौस असते, मी त्यांना सांगितलं की नको लावायला.
वाजले सात, साडेपाचला मिरवणूक स्टार्ट झाली. तर आता आम्ही फायनली ग्राउंडवर पोचलो. हे आहे चामुंडा ग्राउंड. तर इथेच कसम परेड वगैरे होते आणि इथे पुढे एक जंगल आहे, तर जंगलामध्ये एक तळ आहे, तिथं पोस्ट आहे तिथं आणि तळ्यामध्ये भरपूर पाणी आहे. तिथं दरवर्षी गणपतीचं विसर्जन केलं जातं. चला तर आता आम्ही तिथे जातो. तर अंधार पडतोय त्यामुळे व्हिडिओ म्हणजे मी बनवते, शूट करते, पण दिसते की नाही माहीत नाही मला. तर इथे पुढे जंगलात आहे तळं, थोडंसंच आहे म्हणजे जवळच आहे. तर चला तर मग आता आधी बघा कसं करतो.
पप्पा कुठे गेलं? गावाला.
Ganpati Bappa Morya म्हण, ganpati Bappa Morya म्हणत ना तू, म्हणत ना, म्हणत नाही. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा मोरया, लवकर या मोरया, लवकर या मोरया, लवकर या.
तर ना यावर्षी खरंच असं वाटलं की आपल्याकडच्या गणपती विसर्जनाला गेलो, कारण ना इथे म्हणजे ट्रेनिंग सेंटर आहे, तुम्हाला माहितीच आहे अटल ट्रेनिंग सेंटर जी सीमध्ये.
तलाव आहे,
तर तिथे ट्रेनिंग चालू आहे आणि तिथे भरपूर मराठी म्हणजे आ-, होती, तर ती मराठीतून आरती वगैरे सगळ्या पाच आरत्या बनव म्हणजे म्हणल्या.
चाफ्या लागले पण दिसतंय का नाही काय माहिती.
त्याच्यानंतर मग मराठीच सगळं घोषणा वगैरे भारी वाटलं एकदम, म्हणजे गावाकडचा फील आला.
ganpati आला.
चला तर मग आता गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि तिथे अंधारात काही जास्त दिसत नव्हतं, त्यामुळे मी काही शूट जास्त केलं नाही.
सो चला तर मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye, take care.